हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचे आणखी एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर जो तुम्ही मागचा व्हिडिओ म्हणजे लास्ट व्हिडिओ बघितलेला आहे तर तोच व्हिडिओ मी इथे कंटिन्यू करत आहे, कारण की आम्ही एकाच दिवशी दोन ठिकाणी गेलो होतो. पण जर तो व्लॉग आणि हा व्लॉग जर एकत्र केला असता तर इन्फॉर्मेशन होती तीसुद्धा वेगवेगळी होती आणि शिवाय व्लॉग हा खूप मोठा झाला असता. म्हणून मग मी दोन पार्टमध्ये तो तुम्हाला शेअर करायचा असं ठरवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आम्ही आलेलो आहोत ते इम्प्रेस garden ला. इम्प्रेस garden हे बॉटनिकल garden आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि गेले एक तीन चार दिवस आपणा सर्वांना जे काही flower एक्झिबिशन आहे तर ते बघायला मिळालेलं होतं आणि आम्हीसुद्धा गेलेलो होतो. आणि खरंच खूप छान आम्ही तिथे गेल्यावरती खरंच आम्हाला खूप छान तिथे माहिती मिळाली. आणि विशेष म्हणजे वेगवेगळ्या फुलांच्या ज्या जा ज्या काही जाती असतात, जे काही टाईप असतात ते पाहायला मिळाले आणि खरंच खूप सुंदर असा हा अनुभव होता. तर हे एक्झिबिशन बघण्यासाठी प्रचंड अशी गर्दी झालेली होती. गर्दीचं कारण म्हणजे एकच की इम्प्रेस garden मध्ये हे जे काही फुलं आहेत ते बघण्यासाठी प्रचंड गर्दी झालेली होती. आणि इथे तिकीट म्हणाल तर आम्ही प्रत्येकी साठ रुपये असं तिकीट काढलेलं होतं. सो ते तिकीट काढण्यासाठी सुद्धा प्रचंड मोठी लाईन होती आणि फायनली ते काढले आम्ही आणि आत एंट्री केली. तर इथे बघू शकताय वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आम्ही पाहत आहोत आणि मस्त आनंद घेत आहोत.
आज मस्त आम्ही इम्प्रेस garden ला आलेलो आहे आणि तिथे flower एक्झिबिशन आहे, तू बघू शकता. हा हात इकडे बघ. वाव, चल.
ही फुलं आपल्या सर्वांनाच छान दिसत आहेत, पण याच्या मागची जी काही अरेंजमेंट आहे ती करण्यासाठी किती कष्ट आहेत हे आम्हाला तिथे गेल्यावरती समजलं. यामागे खूप लोकांची मेहनत असते हे नक्कीच.
टाइम देखेंगे.
मास्क घातल्यानंतर प्रचंड गर्दी आहे. एक्झिबिशन बघण्यासाठी तर गर्दी झालीच होती, पण एक खास गोष्ट मी तुम्हाला सांगू शकते की हे एक्झिबिशन बघण्यासाठी लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध पर्यंत मंडळी इथे हजर झालेली होती हे फुलं वगैरे पाहण्यासाठी. तर ही खूप खास गोष्ट होती.
एवढी प्रचंड गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही मास्क लावलेला आहे.
तुम्हा सर्वांना माहीत आहे की सध्या पुण्याची स्थिती काय आहे, कारण की पुण्यात सध्या खूप जण आजारी पडत आहेत आणि इतकी गर्दी म्हटल्यावरती तर काळजी घेणं हे आपलंच काम आहे. सो मग मी आणि प्रत्युषने मास्क घातलेले होते आणि बघू शकता इथे गर्दी किती आहे ते. ही फुलं पाहायला जेवढी छान दिसत आहेत, पण यामागचं आपण हेही पाहिलं पाहिजे की हे अरेंज करण्यासाठी किती वेळ लागला असेल आणि इतकी छान पद्धतीने ही सगळी अरेंजमेंट होती की तीसुद्धा बघण्यासारखीच होती.
तुझ्या ह्याच्यात निघेल मायक्रो की तुझ्यात आणि इकडे बरं तुझ्या ह्याच्यात सिस्टम आहे.
हा ना.
विशेष हे सुद्धा की वयोवृद्ध नागरिकांसाठी इथे व्हीलचेअरसुद्धा उपलब्ध होत्या. सो वयोवृद्ध नागरिकांची सुद्धा इथे गर्दी पाहायला मिळालेली होती. आणि इथे बघू शकताय छान असे वेगवेगळ्या ठिकाणी कारंजे देखील होते. सो प्रत्युषसाठी हे थोडं नवीन होतं, त्याला खूप आनंद होत होता की सगळीकडे पाणी बघून वगैरे. आणि खरंच अगदी छोट्या छोट्या ठिकाणीसुद्धा आपण बघितले तर तिथे फुलं दिसत होती आणि हे एक आकर्षण होतं बघा, जसं की आपण झोपडी किंवा खोपटं असं म्हणू शकतो. तर हे एक सेल्फी पॉईंट होता असं म्हणायला हरकत नाही, पण प्रचंड गर्दी होती त्याच्यामुळे आम्ही फारसं तिथे थांबलेलो नव्हतो. आणि सो पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर आम्हाला एक हा एक कॉर्नर पाहायला मिळाला जिथे की ड्रॉइंग्स, painting ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे हे पेंटिंग्स सेल्ससाठी सुद्धा उपलब्ध होते. आणि एक त्यातलं जे काय म्हणू आपण एक खासियत किंवा एक वैशिष्ट्य की इथे तुम्ही बघू शकता की हे पेंटिंग्स अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत असे साईजमध्ये उपलब्ध होते. आणि इथे बघू शकताय दादा अगदी हे लाईव्ह drawing किंवा painting करत होते. तर खूप सुरेख असं हे painting होतं आणि खूप सुंदर drawing होते. आणि इथे बघू शकताय तुम्हाला इथे सगळ्या फ्रेम्स दिसत असतील, तर वेगवेगळ्या प्रकारच्या इथे फ्रेम्स लावलेल्या होत्या. आणि त्याच प्रकारे तिथे तुम्हाला प्राईससुद्धा मेन्शन असेल. तर काही काही पेंटिंग्स आपल्याला वाटतं की खूप महाग आहेत, पण खरंच त्यामागची जी काही मेहनत असते ना, तर ती त्या कलाकाराला माहीत असते. सो असं होतं. आणि खूप छान म्हणजे घरात आपल्याला ठेवण्यासाठीच्या खूप सुंदर drawing पेंटिंग्स वगैरे होत्या. आणि हे बघू शकता झाड, हे मला इथे प्रत्युषचे पप्पा म्हणजे संग्राम सांगत होते की हे झाड बघू शकतेस की ह्याची उंची खूप वाढत असते. सो हे एक होतं. आणि इथे बघू शकताय की लाईव्ह drawing काढत होते आणि ह्या ताईंचं ह्या मॅडम drawing काढत होत्या. तर ते एक छान वाटलं बघण्यासाठी आणि फार गर्दी झालेली होती आणि विशेष म्हणजे अगदी कमी किमतीमध्ये हे drawing काढून देत होते. हे लाईव्ह drawing होतं, त्याच्यामुळे एक वेगळाच अनुभव होता आम्हाला सगळ्यांना बघण्यासाठी. तर ते सगळ्यात अगोदर या ताईंचे मिस्टर तिथे बसलेले होते, सो त्यांचं त्यांनी drawing काढलेलं होतं आणि त्यानंतर ह्या ताईंचं ते drawing काढत होते. म्हणजे आपल्याला जर फॅमिली वगैरे ऑल फॅमिली टुगेदर असं drawing वगैरे काढून घ्यायचं होत असेल तर तिथे ते उपलब्ध होतं. आणि ह्या ज्या काही कलाकार आपण मॅडम म्हणू शकतो तर त्या अतिशय सुंदर प्रकारे drawing काढत होत्या. प्रत्येकांमध्ये काही ना काही प्रकारचे कलागुण लपलेले असतात, तर त्या कलांना आपण वाव देण्यासाठी सुद्धा हे एक व्यासपीठ म्हणू शकतो आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही इथून पुढे गेलो आणि भले मोठे असे कारंजे होते, तर तिथेसुद्धा आम्ही प्रत्युषचे फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे काढलेले आहेत.
बघू इकडे प्रत्युष बघ.
त्यानंतर इथे आम्हाला हा एक कॉर्नर बघायला मिळाला, ज्यात की क्रिएटिव्हिटी फक्त दिसत होती, फक्त आणि फक्त क्रिएटिव्हिटी पाहायला मिळाली. तुम्ही बघू शकता घरामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे जे काही आपले प्लांट असतील, flower असतील, तर त्याचं क्रिएविट त्याची क्रिएटिव्हिटी करून म्हणजे आपण कशा प्रकारे मांडू शकतो, कसे त्याचे सादरीकरण करू शकतो, तर अशा प्रकारे हे एक्झिबिशनमध्ये आम्हाला हे पाहायला मिळालं. तर इथेसुद्धा वेगवेगळे कलाकार एकत्र येऊन त्यांनीही जी काही त्यांची क्रिएटिव्हिटी किंवा कलाकृती आहे ती सादर केलेली होती. प्लांट्स आणि flower वेगवेगळ्या पद्धतीने कसे मांडू शकता हे पाहायला मिळालं. त्यानंतर रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्यांनाच आपल्या मुलांना वेळ द्यायला मिळतो असं नाही, तर कधीकधी असं होतं की वेळही देता येत नाही. सो आज प्रत्युष मात्र खूप खुश होता, कारण की आज पप्पासोबत होते आणि मस्त तो enjoy करत होता. हा एक नवीन टास्क होता. हल्ली तर आपण बघतो garden मध्ये पाहायला मिळतात, पण कसं असतं ना, खूप जास्त गर्दी किंवा मग सगळी मुलं एकत्र, सो इजा वगैरे किंवा काहीतरी होण्याची शक्यता असते. सो इथे प्रत्युषचे पप्पा त्याला गायडन्स करत होते की क्र कशा प्रकारे तो हा टास्क कंप्लीट करायचा आहे आणि अतिशय छान प्रकारे प्रत्युषने हा टास्क कंप्लीट केलेला आहे. आणि छान खरं तर आजचा दिवस होता, कारण की आम्हाला दोघांनासुद्धा प्रत्युषला वेळ द्यायला मिळाला. आणि नेहमी असंच होतं की मी आणि सध्या मी घरी असल्यामुळे मी प्रत्युषला टाईम देते, पण पप्पांचं असं होतं की ऑफिसमुळे खूप जास्त वेळ देता येत नाही, पण आज त्यांनीसुद्धा खूप त्याच्यासोबत enjoy केलेला आहे.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय ड्रॅगन ट्रेन आहे, तर आम्ही त्या ट्रेनचासुद्धा आनंद घेतलेला आहे. मस्त आम्ही enjoy केलं या ट्रेनमध्ये. मी आणि प्रत्युष बसलेलो होतो आणि पर पर्सन एटी रुपीज अशा प्रकारे याचे तिकीट होते. मी आणि प्रत्युषने या ड्रॅगन ट्रेनची मस्त अशी सफर घेतलेली आहे. आणि त्या राईडनंतर प्रत्युषला आम्ही इकडे आणलेलं होतं आणि हे बघता क्षणी प्रत्युषचं चालू होतं, मम्मा मला ह्याच्यात बसव ना, मम्मा मला ह्याच्यात बसव ना. सो हा त्याच्यासाठी फर्स्ट एक्सपिरियन्स होता. बरेच ठिकाणी आता आपण पाहतो जिथे एक्झिबिशन्स किंवा काही थोड्या मो छोट्या मोठ्या प्रमाणात यात्रा वगैरे भरल्या जातात, तर तिथे अशा पद्धतीचे खेळणी वगैरे आपण म्हणू शकतो किंवा राईड्स वगैरे त्या आलेल्या असतात. पण फारसं आमचं कधी जायचा तशी वेळ नाही आली. सो मग आम्ही इथे गेलेलो होतो, तर म्हटलं ठीक आहे चला, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे म्हणून मग प्रत्युषला या बोटमध्ये बसवलं आणि खूप छान पद्धतीने तो ट्राय करत होता, त्याचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यांनी छान प्रकारे ती बोटसुद्धा चालवली. आणि त्याच्यासाठी हा खरं तर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. सो त्याला इतका आनंद झालेला होता की मी काय करू आणि काय नाही. आणि त्याला म्हणजे आम्ही सांगून ठेवलेलं होतं की बघ पाण्यात हात वगैरे नाही घालायचा. इथे बाकीची काही मुलं होती ती असं साईडला होऊन पाण्यात वगैरे, ॲक्च्युली हे पाणी तसं बघायला गेलं तर खूप घाण होतं, पण कसं असतं ना, आपण मुलांना नाही म्हणजे मुलांना तेवढं सांगतो आपण की बाबा हे घाण आहे पाणी, ह्याच्यात नको, पण ते मुलांना ऐकण्याची क्षमता त्यांची नसते, कारण की ती लहान मुलं आहेत, त्यांना एकच दिसतं की आम्हाला ह्याच्यात खेळायचं आहे हेच. सो मग मी आणि आहोंनी विचार केला आणि मस्त त्याला ती राईड दिली आणि छान त्यांनी enjoy केली.
आता आम्ही मॅकडीला आलेलो आहोत आणि खास आता बर्गर खाण्यासाठी आलेलो आहोत, प्रत्युषसाठी आलेलो आहोत खरं तर. चला, कुठे आलोय आपण आता?
बर्गर खायला.
येस. आणि आजचा दिवस आमचा खरंच खूप सुंदर गेलेला आहे आणि खूप छान आम्ही अ, जे काही इम्प्रेस garden ला गेलेलो होतो तर तिथे flower एक्झिबिशन बघायला मिळालं. खूप सारी मजा केलेली आहे. प्रत्युष इकडे ये. आणि आजचा दिवस खूप सुंदर होता आणि काय म्हणतात अविस्मरणीय असा होता. खूप छान गेला आजचा दिवस खरं तर. आणि जे काय तुम्ही सगळ्यात अगोदर अ, आम्ही कॅम्पमध्ये गेलेलो होतो ते पण खूप सुंदर होतं.
पाव.
हो का? अरे वा, हे बा, पप्पांचा पप्पा विचार करतायत कशात तरी, हो ना.
आणि थोडा वेळ वाट बघून आमची फायनली ऑर्डर आलेली आहे आणि मस्त आम्ही बर बर्गर आणि त्यासोबत सॉफ्ट ड्रिंक घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने छान मस्त enjoy करत आहोत. खरं तर आज प्रत्युष जास्त खुश होता, कारण की त्याच्या आवडीप्रमाणे सगळ्या गोष्टी मिळत होत्या. बर्गर खाऊन झाल्यानंतर वरती मॅक्समध्ये जाऊन थोडीशी shopping केली. प्रत्युषला टी शर्ट्स वगैरे घ्यायचे होते, सो इथे आम्ही टी शर्ट्स घेतलेले आहेत. तर खूप सुंदर आणि अगदी रिझनेबल प्राईजमध्ये आम्हाला हे खरं तर टी शर्ट मिळाले. सो अशा पद्धतीने मस्त enjoy केला, shopping केली, बाहेर फिरलो, खाऊ वगैरे मस्त प्रकारे खाल्ला. सो अशा प्रकारे छान दिवस आमचा गेला. तर भेटूयात. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्लॉग जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.